आम्हाला येऊच देत नाहीत वर. आम्ही म्हणलं निवेदन देऊ द्या भाषणाच्या अगोदर तुम्हाला, कारण भाषणाच्या अगोदर निवेदन दिलं तुम्ही दोन शब्द बोलचाल ना त्याबद्दल.
हो, या या या, आता भाषण चालू आहे. माझं भाषण या ना मग, या. अच्छा, तुमचा माझा.
आम्हाला वरच येऊ देत नाहीत.
ताईंना सकल मराठा समाज अहमदपूर तर्फे आमची विनंती आहे आणि निवेदन जे आम्ही देतोय की लोकसभेमध्ये मराठा समाजाने आपल्याला मदत केली ताई, आणि आमची अशी भूमिका आहे की जरांगे पाटलांनी जे आंदोलन छेडलंय या आंदोलनाबद्दल आणि ओबीसी मधून मराठा समाजाला 50%च्या आतलं आरक्षण कसं मिळेल आणि तुमची भूमिका काय असेल, कारण विरोधी पक्ष जे सत्ताधारी आहेत ते तुमच्याकडे वोट करतायत ताई.
शिवस्वराज्य यात्रेनिमित्तानं.
जी बैठक बोलवली होती त्या बैठकीला आपण गेलेलो नाही, ते तुमच्याकडे वोट करतायत. आपली भूमिका सांगा. आजही आम्ही सोबत आहोत, उद्या सुद्धा तुमच्या सोबत राहू. जर मराठा समाजाच्या ओबीसी करणारा आपला पाठिंबा असेल तर, अन्यथा आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. त्यामुळे आमची हात जोडून विनंती आहे, विरोधी पक्ष म्हणून आपली भूमिका काय आहे ओबीसी करणाबद्दल आणि स्पष्ट सांगा. आमचा पाठिंबा आहे किंवा आम्ही आरक्षण मिळवून द्यायला तुमच्या सोबत आहोत अशी भूमिका नको आहे ताई, कारण मागच्या 50 वर्षापासून प्रत्येक जणांनी पाठिंबा दिला परंतु आम्हाला आरक्षण मिळालं नाही. जी व्यवस्थित भूमिका आहे ती तुम्ही भूमिका मांडा. मराठा समाजाच्या ओबीसी करणाबद्दल आपल्याला नेमकं काय म्हणणं आहे आपल्या पक्षाचं, फक्त एवढं आम्हाला ऐकायचं बाकी आहे.
नाही, म्हणणं नाही ऐकायचं. तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा आज अहमदपूरमधून की आमची ही भूमिका आहे. कारण पूर्ण देश तुमच्या पक्ष श्रेष्ठीकडे बघतोय. देशात अडचण आली तर तुमच्या पिताश्रीकडे पूर्ण देश या अडचणीतून संकटातून सोडवणारा एकच व्यक्ती आहे असं बघतोय. तर ह्या समाजाला का बरं स्वतः या संकटातून अडचणीतून तुमचे पिताश्री सोडू शकत नाही? आणि
ऐसा क्या हुआ है वक्फ बोर्ड में कि अभी आपको ये बिल लाना है? Sir, we object. Please withdraw this bill. Let's have more detailed discussions. There are committees which are forming. Let's discuss it and only then bring a bill which is fair and which is just in this country, because in this constitution every citizen matter and counts. That's what rightfully is given to every citizen, sir. Thank you.
भूमिका स्पष्ट करत नाही. भूमिका स्पष्ट करत नाही. आपल्या पक्षाच्या वतीने जे निदर्शनं केलेली आहेत तिथे रस्त्याला, त्याच्या बाबतीत तुम्ही भूमिका स्पष्ट करावी. ही पक्षाची पोर आहे ती का मराठा आंदोलक आहे ती या पक्षाच्या आडून
पवार साहेब तुम आगे बढ़ो, पवार साहेब तुम आगे बढ़ो, मराठा आरक्षण.
त्याचं काय करायचं? आमची मागणी आहे मराठा तुम्ही मराठा आरक्षणाच्या बाबतीत तुम्ही भूमिका स्पष्ट करावी पक्षाची तुमची आमची मागणी आहे साहेब. पाठिंबा आहे साहेब, तुम्ही पाठिंबाच आहे म्हणता इतक्या दिवस झाले, पण तुम्ही भूमिका स्पष्ट करत नाही.